खोपोली शहरातील भानवज परिसरात दोन दिवसांपूर्वी वनखात्याचे नितीन कराडे, शितल साळुंखे आणि संतोषी बस्तेवाड हे कर्मचारी गस्त घालत असताना त्यांना दाट झुडपांजवळ पक्ष्यांचा किलबिलाट होत असताना समजला. त्यांनी जवळ जाऊन पाहिलं, तिथं त्यांना अजगर जातीचा साप आढळला. त्याच्या शरीरावर जखमा झाल्यानं तो मरणासन्न अवस्थेत निपचित पडला होता. मात्र स्पष्ट आणि निरखून पाहिलं असता त्याच्या शरीराची किंचितशी हालचाल होताना त्यांना दिसून आल्यानं त्यांनी तातडीनं ही बाब खालापूर तालुक्याचे वन अधिकारी राजेंद्र पवार आणि वनपाल भगवान दळवी यांच्या लक्षात आणून दिली. त्यांच्या सल्ल्यानुसार त्या जखमी अजगराला सुरक्षितपणे सर्पमित्र नितेश उर्फ सोनू पवार यांच्या मदतीनं खोपोलीतील वनखात्याच्या कार्यालयात आणलं गेलं. पशुवैद्य विष्णू काळे यांनी त्याची तपासणी केल्यानंतर त्याच्या जखमांवर औषधोपचार करून त्याला काही काळ देखरेखीखाली ठेवण्याचा सल्ला दिला. अजगराला सर्पमित्र दिनेश ओसवाल, अमोल ठकेकर, नवीन मोरे, अभिजित घरत, सुकृत गोटस्कर, विजय भोसले यांच्या सहाय्यानं गुरुनाथ साठेलकर यांच्या निवासस्थानी सुरक्षित ठेवण्यात आलं. अजगराची वेळेवर देखरेख, औषधोपचार करणे, त्याच्या शरीराची हालचाल करवून घेऊन मसाज करणे, त्याला ऊर्जा मिळावी म्हणून फोर्स फीडिंग अर्थात जबरदस्तीनं खाणं भरवणं अशी सेवा करण्यात भक्ती साठेलकर, प्रवीण शेंद्रे आणि अन्य सर्पमित्रांनी वन अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोणतीही कसूर ठेवली नाही. त्यामुळेच या सर्व घटनाक्रमाचा शेवट अत्यंत गोड झाला. तो जखमी अजगर तंदुरुस्त होऊन त्याच्या स्वभाव धर्माप्रमाणे आक्रमक झाला होता आणि मुक्त होण्यासाठी अधीर झालेला दिसला. तो संपूर्णतः बरा झाल्याची खात्री झाल्यावर त्याची पुनश्च एकदा वैद्यकीय तपासणी करून त्याला सुरक्षित अधिवासात मुक्त करण्यात आलं.
मागच फिरेल तो, आम्ही पुढे म्हणजे काय करतो असा.
अभी वो उसके आवारात आ गए तो वो भागेगा वो.
तो आता नाही ऐकणार.
तोंड पण मस्त उचलायला लागला. पडल होतो इथनं खाली.